मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अभिजीत सावंतवरती प्रेक्षक थोडेसे नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. कारण प्रेक्षकांचं मत असं आहे की अभिजीत सावंत हा बिग बॉसच्या घरामध्ये डबल ढोलकीचा गेम खेळतोय. बघा, निकी बिग बॉसच्या घरामध्ये जे काही वागते तर याच्यावरती अभिजीत सावंत हा एका शब्दाने सुद्धा बोलत नाही. आता बोलत नसल्या कारणाने त्याचा निकीला अप्रत्यक्षपणे पाठिंबा आहे असंच काहींचं मत आहे. आता बघा, बिग बॉसच्या घरामध्ये आर्या आणि अभिजितचं मोठ्या प्रमाणात भांडण झालं, हे सगळ्यांनी बघितलं. अगदी किचन एरियामध्ये भांडी धुवत असताना सुद्धा यांचं भांडण झालं. त्यानंतर निकीचा विषय आल्यानंतर पुन्हा एकदा या दोघांमध्ये वाजलं. यानंतर डायनिंग टेबलवरती जेवण करत असताना आर्याकडनं डाळ थोडीशी जास्त घेतली गेली. याच्यावरती निकी तांबोळी ही आर्यावरती भडकली की सगळ्यांना डाळ पुरेल असं बघ, तू जास्त काही खाऊ नको, डाळ जास्त काही घेऊ नको. आता याच्यावरती राग आल्यानंतर आर्याने सगळं जेवणच ठेवलं आणि ती सरळ गॅलरीमध्ये जाऊन तिथे बसून रडू लागली. आता ही घटना घडल्यानंतर सगळं घर आर्याच्या बाजूने उभं राहिलं आणि निकीला खडे बोल सुनावू लागले. परंतु इथे अभिजीत सावंतने कुठल्याही प्रकारचा स्टँड घेतला नाही. तर याच्यावरती सुद्धा प्रेक्षक नाराज आहेत की आर्याची सध्या मेडिकल कंडिशन ठीक नाही आहे. आर्याला विशेष करून तो एक ग्रुप मोठ्या प्रमाणात टार्गेट करतो, निकी टार्गेट करते, परंतु याच्यावरती एक शब्दसुद्धा अभिजीत सावंत बोलताना दिसत नाही. अभिजीत सावंतची माणुसकी कुठे हरवली असा एक प्रश्न सध्या प्रेक्षक करताना दिसत आहे. बऱ्याच जणांचं असं मत आहे ना की निकीची वाईट चांगली गोष्ट या प्रत्येक गोष्टीमध्ये अभिजीत हा असतोच. निकीला एका शब्दाने तो बोलत नाही, मात्र आर्याला भरभरून बोलतो. तुम्हाला असंच वाटतं की अभिजीत हा डबल ढोलकीचा गेम खेळतो? काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.